ये ग इकडं.
आली आली का नाही?
आता आले, आता चल घरात घेऊन.
आली का नाही? पिवल्या कुठे या?
किती वाजले? 9 वाजल्या.
9:15 वाजल्या. आले का नाही?
आता ये ग, आता चालली जिंतीला.
हा, जाऊ का आता? ती बँड आपलं वाजव. हा, काय ठेवू नको त्याला. जाऊ का?
हा शंभू
खाल्लं पोहे तिथं नाही बाई, आहे खाल्लं. तुझं लय चालू, खाऊन जावा खाऊन जावा करते करते.
तुम्ही थांबला नाही गेल.
त्याच्यामुळे तुला व्हिडिओ कॉल करून दाखवलं, खाते नको काळजी करू म्हणून. हा, चला बाय बाय.
तिथनं चालत आलंय तसंच पाय वर करत, तो पायच वर आहे त्याचा आणखी.
त्याच्यामुळे म्हणलं नाही, लय भारी सकाळी झालं पण ती थोडा जाऊ का? बाय बाय.
हा बाय, जावा, पोचल्या फोन करा.
बाय बाय पिल्ल्या.
गेली आत्या कृष्णा. चल कृष्णाला झालंय बघा बँड. बघू दाखव तुझं बँड. गेट लावून घेते. आता देवपूजा इथे झाली बघा. आता सकाळच्या 9 वाजल्यात आणि ताईंपासून ब्लॉगला सुरुवात केली डायरेक्ट. कृष्णा म्हणत होता आत्या ये इकडे, याला चालाय कसं चालतोय. हाय बघू बँड दाखव. आणि ही बघा ही पारुशीच आहे, या दोघं पारुश आहेत. आज कृष्णाला हा देते. आज कृष्णाला नाही लावलं बघा शाळेत, का तर त्याचं बँड दुखतंय. पिवडी बघती मोबाईल आप्पांचा. बँड दाखव तुझं पायकर पुढं. तर बघा असं बँड झाले कृष्णाला. आणि ते सकाळी आम्ही फोडण्याचा प्रयत्न केला तर फुटलं नाही काय ते. तर चला आता मी गीती आवरून स्वयंपाक. आता ह्यांनी पण आल्यात बघा रात्री जिमवरनं आणि देवपूजा इथे केली. इथं अशी देवपूजा करून घेतली. ताई येत होत्या म्हणून वाट बघत. अरे बँड झाले आणि चहा कशाला मागतोय? थांब दूध देऊ दे, दूध देऊ दे. तर लसूण आणि कोथिंबीर टमाटे घेतले. आता करणार मी डाळीची आमटी. हाय कृष्णा. तर चला आता मी चपात्यांचं पीठ मळून घेते. चपाती करू का भाकर करू? चपाती ना. चल पिवड्यापाशी बस, दूध आल्या देते दूध. चाला यांना कालच्या धरणं असंच पळते पोरग. आता कामं झाली की तुम्हाला आंघोळ घालते दोघांना पण. तर बघा कृष्णाने ताईंना बोलवलं होतं येता येता. खालच्या घरी गेलते मी, ताईंना म्हणलं चहा केला, आंघोळ हिती झाली सगळ्यांची. तर म्हणलं पोहे करते, खाऊन हिती जावा. तर म्हणले खायला हिती नको, मी जाते तिकडल्या घरी. तर प्रियंका ताईंनी केलं होतं पोहे, ते खाल्लं. मला पण व्हिडिओ कॉल करून दाखवलं ताईंनी. म्हणलं चालतंय. आता गेल्या ताई जिंतीला, आता कधी येतात कधी नाही माहीत नाही मला. आणि मला जायचंय हॉस्पिटलला बघा, राधिकाकडं आणि राधाकडं आणि छकूकडं. तर मी जाणारे कामं आवरल्यानंतर. तर मी आता पटापटा सगळी कामं आवरून घेते घरातले, स्वयंपाक, धुणं, भांडी काय असेल ती. आणि ह्यांनी पण पुण्यावरून रात्री झालेत बघा 10 वाजता. तर ब्लॉग मी काल कंटिन्यू म्हणजे बनवलाच नाही, काल एकच बनवलं होतं. आजपासून मी रोज चॅनलला ब्लॉग टाकणार. तर आजपासून माझे डेली ब्लॉग तुम्हाला बघायला मिळते. कृष्णा पिऊ पिऊ तसं खाणे ह्याच्या पाय नसतं द्यायचं, सोड.
हा काढलं साईडला. ही मोबाईलच्या नादात पिहू बघत बी नाही काय. तर चला घेते आवरून. तर बघा घरातली सगळी कामं झाली आणि स्वयंपाक पण झाला, चपात्या केल्या, भाकरी केल्या आणि मटकीची भाजी. तर ताई पण पोचल्या घरी बघा, फोन आलता ताईंचा. आणि कृष्णाला बँड झाल्यामुळं कृष्णा काय शाळेमध्ये गेला नाही, कृष्णा हाय इथंच. मग त्यांनी जरासं खवळलंय कृष्णाला, इथे थोडंसं मारलंय ती, तर अभ्यास कर. ते म्हणत होता खालच्या घरी जायचं, म्हणून त्यांनी ओरडलं आणि मला पण खवळलं. मी काही जास्त त्यांना बोलले नाही. तर मला म्हणले अभ्यास घ्यायचा असतो आईने, तर म्हणलं मला येत नाही. मला म्हणले शिकायचं येत नाही तर नीट छान अक्षर काढायचं कृष्ण, छान. तर मला म्हणले ह्याच्याकडनं मूळ अक्षर हे करून घे, वाचून घे, लिहून आणि वाचून. मग मी ह्या साईडला त्याला लिहून दिले, दाखवते सरळ कृष्णा. तर मी बसली बघा पहिल्यांदाच, आणि लेकरं काय ऐकत नाही माझं एवढं. तर कृष्णाला मारल्यामुळे लगेच. तर बघा ही अलीकडले जी नेपर्यंत मूळ अक्षर आहेत ना मी लिहिलेत. उलटी घेतली का स्विच घेतली नेमकी तीच कळालं. हा बघा अशी उलट का दिसतंय रे इकडून. ओ आ इ ई उ ऊ ए ऐ अम आहा क ख घ घ. अरे सांगते की लगेच घेतलं. तर कृष्णाला बँड झाल्यामुळे कृष्णा काय शाळेत गेला नाही आणि बसला इथं अभ्यास करत, अभ्यास घेते त्याचा आता. तर ओरडलं ह्यांनी माझ्यावरती आणि कृष्णाला बेल्ट घेतला आता मारायला. तर मारलं पप्पांना एक दिला बघा सापका ठेवून पाटेत. बँड पण पुढू द्यायना, ती पिकलंय बघा पूर्ण असं. आणि चालू इकडं कृष्णाचा अभ्यास घेते. तर बघा ती कसलं काढते. ए चांगलं काढ की ती वळखा येते लागा मी काढलेलं. तर टोकरू काय लागले काय खरं नाही. तर बघा नाही शिकल्या वाचले परिणाम असतात. तर मी शिकले असते चांगली तर बघा काय म्हणतात आता मी ह्याचा अभ्यास घेतला असता कृष्णाचं, वाचून दाखवलं असतं, वाचा येत नाही. आता काय करावं ते देवाच्या हातात, का देवाने बुद्धी दिली नाही काय माहिती. शाळा म्हणतात कसली माहीतच नव्हती मला. काय र कुठं आले तिथं, कुठलं आले?
इथं.
हां बरोबर आहे, इथनं ल ल लसणाचा.
म्हणायचं बाळा तुला बी बोलणी बसली, मला बी बसली का नाही पप्पाची बोलणी. मग अशी बोललं त्यांना, म्हणलं कोणाचा पण राग कोणावर पण काढू नका. तर मला म्हणले पूजा घे ह्याच्याकडनं हे करून, आणि ह्यांनी गेले हॉस्पिटलला. तर म्हणलं ह्यांना आता काय बोलायलाच नका, जसं असेल तसं असेल. डोकं इतकं दुखतंय ना, आणि पिहू पण रडती बघा लय. 2 दिवस झालं का काय माहिती, नुसती किरकिर किरकिर करती, लय रडती, रडकून येतो जीव. आणि म्हणते दिवसभर मोबाईल बघण्यापेक्षा त्याच्याकडून करत जा की. काय करतो? एक दोन म्हणून दाखव चल ही थांब. तर बघा थांब की वही दाखवू दे मला.
अजून काय काढले?
तर बघा ह्या साईडला लाल पेन, जे लाल पेन आहे ना, त्या लाल पेनने सरांनी लिहून दिलंय कृष्णाला एक दोन म्हणून दाखव. एक दोन कृष्णा.
अजून दाखवतो, परत दाखवतो. पुस्तक बंद. त्या बघ. एवढं ते
लिही आता म्हणत म्हणत चल बरं.
1, 2, 3.
आता एक तसा असतो का?
हा.
एक तसा असतो का? नीट काढ ना एक. हे तू इंग्लिश मध्ये काढतोय कृष्णा, मराठीत काढ. नाही पान नाही चेंज करायची, खोलल्यावर नाही खोल.
ना.
असलं काय काढतंय नीट ही पूर्ण कर पान. चल दोनच. तर आता संध्याकाळचे वाजलेत बघा 11 आणि घरामध्ये कोणीच नाही. जेवण इथे झालं माझं, जेवण करून लाईट लावते. जेवण इथे झालं आणि लेकरांना पण घातलं जेवायला इथे, आणि दोन्ही पण झोपले बघा. ह्या दोघांच्या मध्ये मी झोपली होती, एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला. तर जेवण झाले बघा माझं आता, आणि आता झोपावं म्हणलं. आणि कृष्णाचा अभ्यास घेत होते बघा, तर निम्यातनं त्याने अभ्यास केला आणि तिथनं मी ब्लॉग कंटिन्यू केलाच नाही. तर मी कपड्यांना हे करून आणलं, म्हणले होते हॉस्पिटलला जाईन, पण हॉस्पिटलला मला कोणीच घेऊन गेलं नाही. मग अशी प्रियंका ताई आल्या होत्या काजू बदाम न्यायला राधाला, तर काजू बदाम दिलं राधाला, काजू बदाम आणि काय आणखीन पिस्ता, आणखीन काय तसलं गोड गोड असते बघा, खजूर, खजूर म्हणतात, ती दिली राधाला. भाऊजींना म्हणलं मी येऊ का, भाऊजी म्हणलं नको येऊ, सकाळच्या पारी ये. तर चालतंय. गाडी तर शोरूमला जाय, आणखीन काय नीट झाली नाही, कधी गाडी ती काय माहिती आपली आता.
त्यांनी म्हटलं गाडी आल्यानंतर फिरायला घेऊन जातो कुठं तर. बघू आता कुठं फिरायला घेऊन जातात आणि गाडी कधी येते. तर देवाच्या कृपेने गाडी पटकीस नीट व्हावी, काय झाले तिला काय नाही ती. तर एवढीच देवाला आता मी प्रार्थना करते लवकर माझी गाडी येऊ दे म्हणून. तर ह्यांनी एडिटिंग करत होतं बघा, यांचं एडिट करून झालं, एडिटिंग करून जेवण इथे झालं, जेवण करून गेले बघा. आणि मी कपड्यांना हे करायला गेलती, काय टिप्पा मारायला गेलती, नवीन घेतलेले ड्रेस इथे. तर मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते बघा. तर चला आता मी ब्लॉगला हे तर चेंज करते. तर सगळ्यांचं जेवण आहे ती झाली असते ना बघा. आता संध्याकाळचं ब्लॉग तुम्ही सकाळ बघत आजचा, आणि माझं ब्लॉग टायमिंगला पडत नाही का तर मला ह्यांच्या मागं लागावं लागते, आओ ब्लॉग टाका की, आओ ब्लॉग टाका की म्हणून. तर बघा आता मी ती पण शिकते हळूहळू. आता थोडंसं एडिट करायला शिकली, आता ती पण व्हिडिओ सोडायला पण शिकते. तर चला ब्लॉगला एंड हिथंच करते. तर गुड नाईट सगळ्यांना आणि बाय. मला जरा सांभाळून घ्या, आता मी राहते अशी तशीच, जशी आहे तशी राहते आणि जसा अवतार आहे तसाच व्हिडिओ काढते. तर चला सगळ्यांना गुड नाईट आणि बाय.